दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन तर्फे आयोजित आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील सर्वाधिक भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक 4 ते दिनांक 6 ऑक्टोबर 2024. स्थळ ARD सिनेमॉल मागे, बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, बुलढाणा.
प्रदर्शनाची वैशिष्ट्ये:
1 लाखांवर लोकांची भेट, 500हून अधिक उद्योजक,
100हून अधिक स्टार्टअप, व्यवसाय नेटवर्क विस्ताराचा फायदा,
सर्व प्रकारची दर्जेदार उत्पादने,
खवय्यांसाठी अस्सल पदार्थांची खाद्य जत्रा,
युवा उद्योजक आणि उद्यमी महिलांचा सहभाग,
शेतकऱ्यांची सेंद्रिय उत्पादने,
घरगुती पदार्थ व गावरान मसाले,
हस्तकला वस्तू आणि हस्तशिल्प,
व्हेज नॉनव्हेज पदार्थांची मेजवानी,
गावरान झणझणीत चव,
उद्यमी आणि उद्योजक महिलांचे स्नेहमिलन.
मनसोक्त आनंदासाठी सहकुटुंब अवश्य भेट द्या. विनीत ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके, अध्यक्ष, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन, बुलढाणा.
येत्या 4 ऑक्टोबरला दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या भव्य जिल्हास्तरीय महिला बचत गट व महिला उद्योजक प्रदर्शनीचा उद्घाटन सोहळा होणार आहे आणि या उद्घाटन सोहळ्याला शिवसेनेच्या उपनेत्या माननीय सुषमाताई अंधारे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा संध्याताई सवालाखे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे या प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे. हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात बुलढाणा जिल्ह्यामध्ये फार प्रसिद्ध असा कार्यक्रम आहे. जिल्हाभरातील महिला बचत गटांच्या महिला या कार्यक्रमाला येतात. आपलं प्रदर्शन त्या ठिकाणी, आपले वेगवेगळे स्टॉल त्या ठिकाणी लावले जातात आणि आज बुलढाणा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाचे बॅनर लावण्यात आलेले आहेत. विरोधकांनी मला असं वाटतं की या कार्यक्रमाचा धसका घेतलाय, लाडक्या बहिणींचा धसका घेतलाय आणि म्हणूनच आज बुलढाणा शहरामधले काही बॅनर हे विरोधकांकडून फाडण्यात आले. या त्यांच्या केविलवाण्या प्रकाराचा मी या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा जाहीर निषेध करते. लोकशाही दडपण्याचा प्रकार, लोकशाहीला संपवण्याचा प्रकार हा विरोधकांकडून केला जातोय. बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये गुंडशाही आणि हुकुमशाहीचं वातावरण आहे आणि त्याचा प्रत्यय, त्याची प्रचिती ही या प्रकारामधून उघडकीस आलेली आहे. परंतु जनता यांच्या या हुकुमशाहीला, गुंडशाहीला जुमानणार नाही आणि मोठ्या संख्येने नक्कीच या बचत गट प्रदर्शनीला महिला येतील.
संपर्क करा.